म्हणले तुमचं अंबादास रामकृष्ण गाव मुळूक काय नेमकं चेक काय पवन चेक काय अडचण पवन चेक साठी म्हणजे सारखे आमच्याकडे हेल्प घालत होती तुमची जमीन द्या जमीन द्या आम्ही जमीन दिली पण ते चेक कमाल दिले पण ती चेक बँकेत टाकले होते त्याच्यावर काय पैसे येणार चेक झाले तुमचे वडील आहेत का हो काय झालं नेमकं वगैरे प्रकार त्यांनी भियाच्या अगोदर येण्याच्या अगोदर आमचं सारखं सारखे चक्र आणायचे आमच्या घरी येत होते सारखं आणि ते आल्यानंतर आम्ही परत त्यांना त्यांना दिले आणि देण्याच्या अगोदर त्यांनी उभ्या पिकांमधून त्यांनी आमचे पोकलेन घातलं त्याचे नुकसान भरपाई देतो मध्ये ते दिले नाही आणि आता भी काढल्यात नंतर धुरणी पूर्ण जर आठशे काढवा निघलाय तो आठशे कडवा पूर्ण धुरणी जनावराला खाता येत नाही असं झालाय त्याची बी काही नुकसान भरपाई आणि हे जे चेक दिला त्यांनी ह्याचा तो बी बँकेत टाकला तर तो काय वाटला नाही आता तर त्यानंतर फोन केला चेक संदर्भात चेक संदर्भात फोन केला तर त्यांनी काय फोन उचलला नाही आज आज उद्या उद्या टाळी टाळी चालले ते त्यांनी अजून काय दिलं नाही तालुक्यातील बालाघाटावर पवनचक्की कंपन्यांचा धुडगुस चालू आहे पोलीस प्रशासनाच्या मदतीनं शेतकऱ्यांवर दांडगाई करून अडाणी शेतकऱ्यांची दिशाभूल करून त्यांना लालूच दाखवून खोटे आश्वासन देऊन यापूर्वी फसवणुकीचे प्रकार घडले आहेत सुलतानपूर या गावी असा चाळीस पन्नास शेतकऱ्यांना चेक दिला होता तो चेक बाउं झाला होता संबंधित प्रकरणामध्ये प्रसारमाध्यमधे आवाज उठवल्यानंतर त्यांना नुकसान भरपाई मिळाली आज बीड तालुक्यातील मूळकवाडी शेतकरी पालप या तीन शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्यांना चेक दिलेला आहे पूर्वी त्यांच्या शेतातनं उभ्या पिकातनं वाहनं घातले त्यांना नुकसान भरपाई देऊ म्हणून तेही देण्यात आलेले नाही जर पाहिलं तर महाराष्ट्र शासनाच्या उद्योग ऊर्जा उद्योग व कामगार विभागाच्या एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेराच्या जे पवन ऊर्जा प्रकल्प अनुषंगानं जे धोरण राबवलं त्याच्यामध्ये जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय स्तरीय सनियंत्रण समित्या स्थापन केल्या जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष आहेत आणि पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांचे सदस्य आहेत मात्र या ठिकाणी आपण पाहिलं तर पवनच्या कंपन्याकडं कोणीही शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाहीये अकरा तारखेला जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र काढलं पोलीस अधीक्षकांना की पवन चक्या कंपन्यामध्ये जे अडचणी येत असतील त्यांना दूर करण्यात याव्यात आणि पोलीस आवश्यक पोलीस बंदोबस्त देण्यात यावा मात्र जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जर पवन चक्क्या कंपन्यांना कोणी खंडणी मागत असेल त्रास होत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे ही आमची मागणी मात्र त्याच ठिकाणी ज्या शेतकऱ्यावर अन्याय होतो ज्या शेतकऱ्यांची दिशाभूल केली जाते त्यांना बाउन्स चेक दिले जातात किंवा फसवणूक केली जाते तार ओढताना त्यांना मोबदला दिला जात नाही त्यांना जो मिळाला पाहिजे याकडं जिल्हा प्रशासन सोयस्कर दुर्लक्ष करते म्हणजे एकंदर जिल्हा प्रशासन असन पोलीस प्रशासन असन कुंपणच शेत खाते तर दात कोणाकडे मागायची अशी शेतकऱ्यांची अवस्था आलेली आहे